ते मतदान किती वेळा केले आतापर्यंत?
कसं इकडे ना,
हा.
आता काही लक्षात नाही राहिलं माझ्या.
बरं बरं.
तरी बरेच वेळा केले.
100 वय आहे, तुम्ही आता लोकांना काय सांगाल? तुम्ही या वयात मतदान करताय, मग तुम्ही लोकांना काय आवाहन कराल का मतदान करा किंवा कसं?
हां. मतदान करा म्हणून.
हम्म, हम्म. अजून काय सांगाल?
दुसरं काय सांगणार?
हम्म, हम्म.
लोक मतदानाला येत नाही, त्यांना काय सांगशाल?
त्यांनी यायला पाहिजे खरंच.
तुमच्या काळात तुमचे मोठे नेते कोण कोण होते, कोणकोणते पाहिले तुम्ही? म्हणजे यशवंतराव चव्हाण, महात्मा गांधी, काय?
हा.
तुम्ही लहान होते तेव्हा महात्मा गांधी तुमची भेट झाली असं तुम्ही म्हटलं होतं.
हा, बरं का.
हा.
लहानपणी नाही, चांगला मोठा होता तरी.
हा हा.
बरं का.
मग महात्मा गांधी कुठे भेट झाली तुमची?
कुठं आपल्याकडे नानाकडे येत होते ते.
बर.
बरं का.
हा हा.
पहिले अर्जी यावेळेला आलेला ते राम मंदिर आहे ना, तिथं.
हम्म, हम्म. बर.
दुसऱ्या वेळेला बाजारपेठेत.
हा.
तिसऱ्या वेळेला मारुती त्याचं मंदिर आहे ना, आपला बाजार भरतो का, नारायणगाव नरकडे जाताना भैरवा, तिथे मी एकदा.
हा हा. हा हा. हम्म, हम्म. हा. इंदिरा गांधी नारायणगावात आल्या होत्या तेव्हा तुम्ही भेटले होते का?
आला. हा हा, मी त्यांना आपली ही जे पाहिजे ना.
हा, म्हणजे तुमची आजी.
बरं का.
हा.
तिने हार घातला होता त्याला.
कुणाला? इंदिरा गांधी?
हा.
बर.
आणि ज्यावेळेला ती जायची का, तर मी रोडवर उभा होतो.
हा. हा.
तर मी हार घातला.
हा हा. तुम्ही किती साली निवडून आले ते जिल्हा परिषदेला?
63 का काय असं.
62-63.
पहिली सुरुवातच जिल्हा परिषद सुरू झाली.
हे विचारा, पक्ष फुटे विचारा नाही.
हम्म, हम्म, हम्म. आता जे पक्ष फुटतात किंवा इकडून तिकडे उड्या मारतात जे उमेदवार, त्यांच्या बाबतीत काय सांगा?
हा, पण नाही सांगते ना,
ते चुकीचं आहे का बरोबर आहे काय?
चुकीचं आहे ते.
चुकीचं आहे ना? हम्म.
ज्या मार्गाला आपण जातो ना, तोच मार्ग आपण धरायचा.
बरोबर.
हे अजित पवार, शरद पवार का?
आता शरद पवार चांगले का अजित पवार, काय सांगाल?
शरद पवार.
शरद पवार. बर. जुने विचाराची.
हा.
यशवंतराव चव्हाण तुमची भेट किती वेळा झाली?
काय जवळ बसतो आम्ही.
हम्म, हम्म.
बरं का. काय वेळेला ज्यावेळेला सुरुवातीला माझी निवडणूक चालू होती ना, त्यावेळेला शेजारी बसलो होतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. चालेल. अजून काय विचारायचं?
नाही.
कर.